आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
किन्हवली जिल्हा परिषद गटातून नमिता नामदेव गगे इच्छुक. नामदेव गगे यांच्या सौभाग्यवती सौ.नमिता नामदेव गगे लढविणार किन्हवली जिल्हा परिषद गट. ठाणे जिल्हा परिषदेच्या एकूण 27 जागा महिलांसाठी आरक्षित असून किन्हवली गटासाठी सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग आरक्षित आहे. हे आरक्षण 2025च्या आरक्षण सोडतीनुसार जाहीर करण्यात आले असून कानवे चेरवली ग्रामपंचायतमधील खोपोडी येथील नामदेव गगे यांच्या पत्नी नमिता नामदेव गगे या इच्छुक उमेदवार आहेत. शहापूर नव्हे तर ठाणे जिल्ह्यात नावलौकिक असलेले सामाजिक कार्यकर्ते नामदेव गगे हे काँग्रेस सहकार सेलचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष असून जिजाऊ संघटनेचे शाखाध्यक्ष आहेत. ते 2017 ते 2022मध्ये ग्रामपंचायत सदस्य होते. त्यांच्याकडे राजकारणाचा दांडगा अनुभव असून ते सतत समाजकार्यात अग्रेसर आहेत. सामाजिक कार्यात ते नेहमीच हिरिरीने भाग घेत असतात. शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात ते सढळ हस्ते मदत करत असतात. किन्हवली परिसरात त्यांना मानणारा मोठा वर्ग असून युवक वर्गही त्यांच्या पाठीशी ठाम आहे. किन्हवली गटामध्ये त्यांचे नातेसंबंध मोठे असून ते लोकांच्या सुखदुःखात नेहमीच उपस्थित असतात. या कारणामुळेच नमिता नामदेव गगे यांना ही निवडणूक सोपी जाईल, असे अनेकांना वाटत आहे.